श्री स्वामी समर्थ मंत्र जपे जो अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप कसा करायचा, 11च माळी जप का करावा, त्याचबरोबर जप करते वेळेस माळ पकडण्याची योग्य पद्धत काय आहे त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, बरेच स्वामी सेवेकरी काय करतात की 11 माळी जप करायला वेळ नसतो, अर्थात त्यांना जॉब असतो, कामं असतात, त्याच्यामुळे त्यांना होत नाही. पण 11 माळी जप करावा, एक माळ जप करू नये, कारण एक माळ जप केली तर त्या सेवेचं फळ आपल्या पदरात पडत नाही. कारण आपण 11 माळी जप करतो, 11 माळी जप केल्यावर कुठे एक माळ आपल्या पदरात पडत असते. त्याच्यामुळे एक माळ जर केली तर मग त्या सेवेचं फळ आपल्याला पूर्णतः मिळत नाही. 11 माळी जप रोजच्या नित्यनियमामध्ये तुमच्या रोजच्या सेवेमध्ये तुम्ही ॲड करा. रोज 11च माळी जप करा. मग 11 माळी तुमच्याकडून होत नाही तर मग तुम्ही काय करायचं, काम करता करता तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र आहे तो मंत्र काम करता करता पण त्याचं नामस्मरण करा. 11 माळीपेक्षाही जास्त सेवा होईल आणि त्या सेवेचं अगणित असं फळ आहे. त्या सेवेचं फळ म्हणजे आपण सांगूही शकत नाही आणि जप आपण न मोजता करतो, त्याच्यामुळं खूप जास्त आपल्याकडून सेवा होत असते, नामस्मरण होत असतं स्वामींचं. ती सेवा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याकडून होत असते. त्याच्यामुळे आपण काम करते वेळेस जे नामस्मरण करतो ना, आपण स्वामींच्या ध्यान आपण करतोच, पण कामामध्ये सुद्धा आपलं मन लागतं. ते काम आपण जे करतो ते काम व्यवस्थितरित्या होतं, वाईट विचार आपल्या मनामध्ये येत नाही. त्याच्यामुळं काम करता करता जे नामस्मरण असतं ना ते खूप चांगलं असतं, खूप चांगलं. आपण काय करतो की माळ हातात घेऊन बसल्यापेक्षा ते नामस्मरण जास्त पटीनं चांगलं आपल्यासाठी घडत असतं. तर तुम्हाला जर 11 माळी, आता तुम्ही बरेच सेवेकरी 3 अध्याय 11 माळी जप करतात, नित्यसेवा करतात, पण 11 माळी जप आपण याच्यासाठी करतो की एक माळ आपल्या पदरात पडते, बाकीच्या माळी आपण गुरूंसाठी बघा 6 ज्या माळी असतात त्या षडरिपूंसाठी आपण देत असतो. षडरिपू म्हणजे काय, काम, क्रोध, मोह, मत्सर, म्हणजे आपल्यामध्ये जे काही अहंकार भरलेला आहे, आपल्याला सेवा करते वेळी जे काही षडरिपू हे आडवे येतात त्यांच्यासाठी आपण ह्या 6 माळी आपण त्यांना देतो, जेणेकरून आपल्याला कोणत्याही अडीअडचणी येऊ नये, संकट येऊ नये आणि आपल्या चांगल्या कामामध्ये कोणत्या विघ्न येऊ नये.
आणि आपल्या मनामध्ये जे षडरिपू असतात ना ते दूर व्हावे, ते विचार आपल्यामध्ये ते षडरूपी आपल्याला विचारामध्ये आपल्या येऊ नये, त्यासाठी आपण त्या सेवा करत असतो. 6 माळी आपण त्यांच्यासाठी देत असतो, म्हणजे 6 माळी तिथे मायनस जातात. त्याच्यानंतर उरतात खाली 5 माळी. तर 1-2 माळी आई वडील, त्याच्यानंतर एक माळ गुरूंसाठी, एक माळ पितरांसाठी. तर अशा ह्या माळी आपल्या कटत कटत नंतर शेवटची जी एक माळ राहते ती आपल्या स्वतःसाठी राहते. त्याच्यामुळे आपल्याला 11च माळी जप करावा लागतो, जेणेकरून एक माळीचं जे काही फळ आहे ते एक माळीचं फळ आपल्या पदरात पडतं. त्याच्यामुळे 11च माळी जप करायचा. तुम्ही जर माळ घेऊन जप करत असाल तर एक माळ शॉर्टकट सेवा करू नका, 11च माळी जप करा. त्याच्यामुळे आपण 11 माळी जप करण्यासाठी आपण सांगत असतो किंवा 11च माळी आपण जप करतो. आणि त्याचं कारण म्हणजे हे की आपण 11 माळी करतो, आपल्या पितरांसाठी करतो, आपल्या गुरूंसाठी करतो, आपल्या आईवडिलांसाठी करतो, आपल्या षडरिपूंसाठी करतो. आणि हे आपल्याला जे काही जप आहे तो ह्यांच्या सगळ्यांसाठी केल्यावर आपल्या आयुष्यामधले जे काही प्रश्न आहेत ते पटकन सुटत असतात, पटकन मार्गी लागतात ते प्रश्न. त्याच्यामुळे आपण 11च माळी जप केला पाहिजे. तर माळ जप करते वेळेस काय करायचं, आपण जेव्हा माळ पकडतो तेव्हा आपण आपले हे जे गुरुचं बोट असतं हे माळीला लागलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपण गोमुखी जे वस्त्र असतं त्याच्यामध्ये आपण टाकून आपण माळ जप करत असतो. किंवा तुम्ही हातामध्ये पकडली तर तुमचे हे 3 बोट आहेत मधले, हे 3 बोट तुमच्या माळीला लागले पाहिजे, हे 2 बोटं लागले नाही पाहिजे. करंगळी पण आणि हे सहसा हे बोट, हे बोटाला जास्त हे, त्याच्यामुळे हे गुरुचं बोट आहे, हे माळीला लागलं नाही पाहिजे. हे तिन्ही बोटामध्ये माळ पकडायची. माळ संपत आल्यावर जेव्हा मेरुमणी येतो तेव्हा मेरुमणी कधीही ओलांडायचा नसतो. म्हणजे आपण लगेच माळ संपली की लगेच समोर ओढायची नाही, ती माळ मेरुमणी जो आहे तो आपल्याकडे फिरवून परत जिथे माळ संपली तिथूनच सुरुवात करायची आणि मग ती माळ आपली एक कंप्लीट होत असते. आणि जर तुम्ही मेरुमणी जर ओलांडला तर ती माळ काय होतं की माळ कंप्लीट होत नाही, ते चक्र जे आहे ते चालूच राहतं, त्याला स्थिरता भेटत नाही. त्याच्यामुळे मेरुमणीपाशी जर आलं, जिथे माळ संपली त्याच मण्यापासून आपण परत सुरू करायची दुसऱ्या माळीला. असे 11 माळी जप तुम्हाला करायचा आहे रोजच्या रोज नित्यसेवेमध्ये. कारण स्वामींच्या जे काही सेवेमध्ये आपण 11 माळी जप करतो ना, स्वामींचं नामस्मरण हे अत्यंत प्रभावी ठरतं तुमच्या कोणत्याही कामामध्ये, कारण स्वामींच्या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे ना. आणि रोज 11च माळी जप करायच्या. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ कळाला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.